माझं मन प्रत्येक वेळेस बोलतं, जर नाही देशासाठी काही करता आलं तर महाराजांच्या गडकोटांसाठी कर. का तर हा video नक्की शेवटपर्यंत पहा. नमस्कार मित्रांनो, मी तेजस. जो आपल्यासाठी जगतो तो माणूस आणि जो लोकांसाठी जगतो तो छत्रपती, असा माझा राजा छत्रपती होता. मग त्यांनी माझ्यावर एवढे उपकार केले, त्यांच्यासाठी या गडकिल्ल्यांना जपायला कसला आला मला त्रास. माझ्या कपाळी हे काम आलं हेच माझ्यासाठी भाग्याचं आहे आणि ह्याचसाठी मी आलोय आज स्वच्छता करण्यासाठी किल्ले नारायणगडावर. ज्या ठिकाणी मन मात्र माझं भारावून जायला पाहिजे होतं त्या ठिकाणी येऊन मन माझं खचून गेलं. इथे एवढा सुंदर वाडा होता पण तो आज इथे नाही का कुणास ठाऊक, एवढा द्वेष का असेल? इतका अप्रतिम राजवाडा, इतका भव्य वारसा आणि त्याचा असं झालेला हाल पाहून हृदय तुटत होतं. जर महाराज असते तर हे कधीच झालं नसतं. या गडावर सुव्यवस्थित आहे फक्त चोर दिंडी आणि पाण्याच्या टाक्यात, त्यातही त्या टाक्यांमधला साचलेला गाळ जो काढण्यासाठी मोहिमा चालू आहे. या सुंदर परिसरामध्ये असलेला हा गड अठराशे अठरा मध्ये उद्ध्वस्त करण्यात आला. कधी कधी मला असं वाटतं आपलाच इतिहास, परंपरा आणि आपणच त्याचं रक्षण करू शकलो नाही याचं दुःख वाटतं. फक्त आता ध्येय एवढंच आहे, इतिहासाचं अस्तित्व राखण्यासाठी मी काय करू शकतो.